तर शिवाजी महाराजांचा हा पुतळा हटवण्यावरून चांगलाच वाद पेटलाय. आता विरोधी पक्ष कर्नाटकात जाऊन आंदोलन करणार का असा सवाल संजय राऊत यांनी केलाय. आपण या बातम्यांच्याकडे लक्ष ठेवणारच आहोत, पण पुढची बातमी आहे आंदोलनाची. पुण्यात मराठा समन्वय समितीतर्फे जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आलं. मराठा समाजाच्या मागण्यांबाबत सरकार नाकर्ते आहे असा आरोप आंदोलकांनी केलाय. या आंदोलनात विनाय या आंदोलनामध्ये विनायक मेटेही सहभागी झाले होते. औरंगाबाद इथे मराठा समाजानं आंदोलन केलंय. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं हे आंदोलन होतंय. शहरातल्या क्रांती चौकात हे आंदोलन सकाळपासूनच सुरू झालेलं आहे. जागरण गोंधळ करून सरकारचा इथे निषेध करण्यात येतोय. आणि पुण्यात मराठा समन्वय समितीच्या वतीनं जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आलं. मराठा समाजाच्या मागण्यांबाबत सरकार नाकर्ते आहे असा आरोप आंदोलकांनी केलाय. विनायक मेटे सुद्धा या आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांनी.
अशोक चव्हाण यांना हटवा अशी मागणी आपण का करताय?
कारण अशोकराव चव्हाण हटवा यासाठी आम्ही मागणी करतोय की ते मंत्रिमंडळ मराठा आरक्षणाच्या उपसमितीचे अध्यक्ष आहेत आणि हे अध्यक्ष झाल्यापासून हे सुनावणी सुरू होईपर्यंत यांनी काही केलं नाही, एक सुद्धा बैठक घेतली नव्हती. जेव्हा ओरड झाली तेव्हा त्यांनी बैठक घ्यायला सुरुवात केली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही सुद्धा होतो. आम्ही त्यांना सांगितलं की सरकारनं काय तयारी केलेली आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं की सगळी तयारी झाली आहे, पण सुप्रीम कोर्टात शासनाचे वकील सांगतात की आमची तयारी झाली नाही, आम्हाला कागदपत्र मिळालं नाही.
हे सरकार सातत्याने सांगतंय की तीच फौज आहे, फडणवीस मुख्यमंत्री असताना तेच वकील आहेत आणि आरक्षण टिकेल.
पूर्ण पूर्णपणे विश्वासाचा विषय नाही, त्यांनी दाखवावं, ऑर्डर दाखवावी त्या वकिलांची.
तुम, तुम, तुमचा विश्वास नाही आहे का या गोष्टीवर?
आम्ही ते जर असेल तर आम्ही कोणतंही त्यांचं म्हणणं ऐकायला ते सरळ सरळ सरकार अशोकराव चव्हाण खोटं बोलतंय. जी स-, उच्च न्यायालयामध्ये टीम होती त्याच्यातले बहुतांश आणि चांगले वकील हे मुंबईचे आणि महाराष्ट्राचे, हे त्यांनी आज तागायत घेतलेले नाहीत. फक्त जे कोणी रोहतगीजी आणि पटवालिया हे दोन दिल्लीचे वकील ते फक्त त्यांनी ठेवलेले.
कुणाला घ्या द्यावं मग? अशोक चव्हाण जर निष्क्रिय असतील तर कुणाकडे द्यावं?
जे असं की त्यांनी ज्याला ज्याला घ्यायचं त्यांनी घ्यावं, पण मुंबईच्या माननीय उच्च न्यायालयामध्ये ज्यांनी आरक्षण टिकवलं, जी फॅक्च्युअल पोझिशन मांडली, जी टेक्निकल पोझिशन मांडली, ज्यांना हे माहिती आहे त्यांना तुम्ही ठेवा, या व्यतिरिक्त कुणाला घ्यायचं ते घ्या.
राज्य सरकार अजित पवारांनी सारथीची सूत्र हातात घेतली, सारथीचा घोळ मिटलाय का?
अजित पवाराला सुद्धा खोटं पाडायचं काम या सरकारनं केलेलं आहे. अजित पवारांनी निर्णय घेतला, तो निर्णय यांनी घेऊ दिला नाही, पूर्ण केला नाही.
यांनी म्हणजे कुणी काँग्रेसनी?
हे सरळ आहे. काँग्रेसनं स्पष्ट सांगितलंय की अजित पवार निर्णय घेणारे कोण, ते खातं आमच्याकडे आहे, ते आम्ही त्यांना सोडणार नाही. म्हणजे ह्यांची खात्यावरून मारामार आहे. मराठा समाजाचं वाटोळं झालं तरी ह्यांना चालतंय, पण खातं सुटता कामा नये ही यांची भूमिका.
तर औरंगाबादमध्ये इथे मराठा समाजानं आंदोलन केलंय. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं अगदी सकाळपासूनच हे आंदोलन सुरू आहे. शहरातल्या क्रांती चौकात हे आंदोलन होतंय. जागरण गोंधळ करून तिथे सरकारचा निषेध करण्यात आलाय. पुढची बातमी बघूयात. रत्नागिरीतल्या दाभोळ खाडीमध्ये मच्छीमारी बोट करणारी एक बोट बुडाली आहे. अंजनवेल लाईट हाऊसच्या समोर समुद्रात ही मच्छीमारांची बोट बुडाली आहे. बोटीवर एकूण आठ खलाशी होते आणि त्यापैकी सहा जण सुखरूप किनाऱ्यावर आलेत. इतर दोघं बुडणाऱ्या बोटीवर आहेत आणि त्यांना काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. ही दृश्य आपण बघतोय. समुद्रामध्ये ही बोट गेली होती आणि तिथे ही बोट बुडाली. सुदैवानं सहा जण कसेबसे समुद्राच्या किनाऱ्यावर आलेत, पण आणखी दोघांचा शोध मात्र अजूनही सुरूच आहे. आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथे आपण एक ब्रेक घेतोय, पण ब्रेकनंतर बघणार आहोत आणखी काही घडामोडी.